नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण मुदखेड तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपण हे टरबूजचा प्लॉट केलेला आहे दोन अडीच एकरामध्ये. आणि इथं आज लागवड होऊन आपली जे आहे ते सहा सात दिवस झालेले आहेत लागवड करून. तर आज आपण काही टरबूज लागवडीबद्दल म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे जमीन बनवण्यापासून ते मार्केटपर्यंतचे आपण जे ह्याचा सल्ला जो शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आणि कशी लागवड केली पाहिजे, कशी जमिनीची मेहनत केली पाहिजे, ह्याच्याबद्दल संपूर्ण आपण माहिती ह्या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की भविष्यात शेतकऱ्यांना जे फायदा होणार आहे की टरबूजमध्ये कमीत कमी तीस पस्तीस टन चाळीस टन माल निघाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आज आपण व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात टरबूज लावताना जो मुद्दा आहे तो जमीन मशागतीचा आहे. टरबूज हे कमी दिवसाचं पीक आहे, पन्नास साठ दिवसाचं पीक आहे आणि या पन्नास साठ दिवसाच्या पिकासाठी जमिनीची मशागत चांगलं होणं गरजेचं आहे. तर पहिला मुद्दा आपला राहील तो जमिनीची मशागत कशी केली पाहिजे, काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. तर जमीन सर्वात तर निवडताना हे चांगली जमीन असावी, निचऱ्याची जमीन असावी, सुलोपवाली जमीन असावी, बरे पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो. आणि जमीन बनवताना पहिल्यांदा काय आपल्याला जमिनीची पलटी, डबल पलटी म्हणजे जे आपण म्हणतो प्लाव, ते चालवला पाहिजे. त्याच्यानंतर त्या जमिनीची डबल रोटरनी केली पाहिजे आणि रोटर केल्यानंतर मग नंतर त्याला पाच फुटावर, पाच ते साडेपाच फुटावर ह्या बेड सोडले पाहिजे. बेड कसे असावे, कमीत कमी दीड फूट हाईट असावी जमीन बेडची आणि रुंदीवरची जे आहे ते अडीच दोन अडीच फुटाची हाईट रुंदी राहावं बेडची. कारण त्याचं एक असं आहे की जेवढे बेडची हाईट राहील तेवढे टरबूजचे असो किंवा कुठल्याही पिकाचे असो रूट झोन चांगलं चालतं. पाण्याचा जो एक्सेस पाणी आपण सोडतो त्या पाण्याचा निचरा होतो, मुळ्यांना जास्त पाणी होत नाही आणि त्याच्यामुळं जे ॲव्हरेज वाढतं टरबूजचं असो खरबूजचं असो तर ते फायदा होतो. तर ह्याच्यामध्ये एक लक्ष द्यायचं आहे की आपल्याला पाच फुटावर बेड केलं आणि पाच फुटावर बेड करून जरी पाच बाय एकवर लागवड केली तर एकरी सा आठ हजार रोपं बसतात आणि ते आठ हजार रोपं बसल्यामुळं आपण अगर आपण असं बी गणित जोडलं तर चार किलो जरी ॲव्हरेज काढलं कमीत कमी तर आठ चौक बत्तीस टन होते आणि पाच किलो जर काढलं तर चाळीस टन होते. तर टरबूज लावताना सगळ्यात पहिले जे मशागतीनंतर जे दुसरा विषय आहे तो जमिनीला ऑर्गॅनिक कार्बन. जर समजायला आपल्याला भरपूर ॲव्हरेज काढायचा आहे किंवा क्वालिटी चांगली काढायची आहे, एक्सपोर्टचा माल काढायचा आहे तर शेतकऱ्यांसाठी फायद्याचा सल्ला म्हणजे हा शेणखत आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की शेणखत टाकल्यानं नुकसान आहे, परंतु शेणखत हे जमिनीसाठी खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन वाढतं आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळं जमिनीची अपटेकची क्रिया आहे, झाडाला अन्नद्रव्य देण्याची क्रिया वाढते. तर कमीत कमी एकरी तीन ट्रॉली शेणखत वापरलं पाहिजे आणि शेणखत कुजलेलं असावं, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया टाकून शेणखताला चांगलं प्रोसिजर देऊन मग जमिनीत वापरावं. जसं डिकम्पोजर आहे, सोडोमोनस आहे, ट्रायकोड्रामा आहे, पॅसोलोमायसिन आहे, जसं प्रत्येक फंगस बॅक्टेरिया, नेमेटोड बॅक्टेरिया टाकून त्या शेणखताला चांगलं कुजवून मग नंतर बेडमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि हे टाकून नंतर आपल्याला एक साधा असा छोटासा एक बेसल टाकावा लागतो, जे झाडाला थोडंसं टॉनिक किंवा सपोर्ट द्यायचं काम करतं. शेणखत तसं तर टाकल्यानंतर पन्नास साठ दिवस घेतात चालू व्हायला, परंतु भविष्यामध्ये जसं आपण आता शेणखत टाकलं थोडं झाडाला सपोर्ट राहतो, दुसरं जे आपण पीक घेणार आहे त्या पिकासाठी फायदा होऊन जातो. जसं आपण आता काय ह्या ह्याचं ह्या प्लॉटचं जे नियोजन आमचं असं आहे की एका प्लॉटमध्ये कमीत कमी दोन पिकं, ज्यादा ज्यादा तीन पिकं घ्यायचं प्लॅनिंग आहे ह्याच मल्चिंगवर आणि ह्याच बेडवर. तर त्याच्यासाठी शेणखत टाकणं गरजेचं आहे. आता शेत त्या हिशोबाने तीन पिकाचं कॅल्क्युलेशन केलं तर दोन हजार एकरी खर्च येत नाही शेणखताचा, पण शेतकरी ह्याला थोडं मागं बघतो. आणि रासायनिक खताचे आज जर खताचे दर बघितलं तर खूप खतामध्ये महागाई आहे, तर शेणखताचा वापर शेतकऱ्यांना अवश्य करावा. आणि दुसरी गोष्ट, बेसलमध्ये आपण यारामिला कॉम्प्लेक्स, नायट्रोबोर, निंबोळी पेंट, सिंगल सुपर फॉस्फेट पावडरमध्ये आणि सल्फर दाणेदार एवढं यूज करतो. त्याच्यामुळं काय होतं, जे यारामिला नायट्रोबोरचं काम काय आहे की जमिनीत टाकल्यापासून जसं झाड लावलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ते झाडाला साठ दिवस एक समान देत राहतं, त्याच्यासाठी हे खतं वापरावे. जसं आता मी तुम्हाला सांगितलं की जमिनीची मशागत, बेड, ड्रीप आणि शेणखताची गरज आहे. तसंच टरबूज आणि खरबूज ह्या पिकामध्ये मल्चिंग हे एक असं आवश्यक पीक वस्तू आहे, जे आता बरेच शेतकरी समजतात की आता एकरी बारा तेरा हजार रुपये खर्च आहे मल्चिंगचा, परंतु ते पिकामध्ये जे आपण बायांना निंदायला जे पैसे देतो गवत काढायसाठी, त्या पैशापेक्षा अर्ध्या पैशातच मल्चिंग होतं. आणि मल्चिंगचे फायदे फक्त गवतासाठी नाही, बरेच शेतकरी समजतात की भाई हे हे गवतासाठी आहे, पण हे गवतासाठी काम नाही करत. ह्याच्यापासून खूप सारे फायदे आहेत. झाडाचे रोगराईला कंट्रोल करत आहे, मुळ्यांची वाढ चांगली करते. आपण जे दिलेले खत आहे ते हवेनं उडतात किंवा बाष्पीभवन उडतात, ते मल्चिंगमुळं आत राहतात आणि जमिनीची वापसा कंडिशन चांगली टिकून राहते, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते आणि झाडाला ग्रोथ करण्यासाठी ह्याचे फायदे आहेत. तर मल्चिंगमध्ये वापरताना आता कसं आहे, बऱ्याचशा मार्केटमध्ये कंपन्या आहेत, परंतु सिल्वरमध्ये किंवा ह्याच्यामध्ये साधा कंपन्या खूप साऱ्या निघल्यात. त्या कंपन्यांनी कसं आहे, साधे मल्चिंग वापरता देत आहेत आपल्याला किंवा स्क्रॅप मटेरियलपासून बनलेलं मल्चिंग आहे. तर वर्जिन प्लास्टिकचं मल्चिंग जे बनतं, जसं ब्लॅक व्हाईट आहे, ते मल्चिंग वापरावं. ब्लॅक व्हाईटमुळं बरेचसे थ्रिप्स झालं, माइट्स झालं किंवा जसं व्हाईट फ्लाय झाली, हे रोग आहे ते चमकल्यामुळं, डोळ्यावर चमकल्यामुळं आपल्या म्हणजे रोका पिकावर येत नाहीत आणि त्याच्यामुळं आपलं पिकांचा फायदा चांगला होतो. तर व्हाईट मल्चिंग वापरावं हे शेतकऱ्यांसाठी माझा सल्ला आहे आणि शेतकऱ्यांनी वापरावं. जसं आपण आता हे रोप लावलेलं आहे, आता मल्चिंगचा विषय तुम्हाला सांगितला, त्याच्यानंतर आपण हे सव्वा फुटावर मल्चिंग होल पाडून पाच बाय सव्वावर लागवड केलेली आहे. तर आता रोप लावल्यानंतर विषय असा आहे की बरेच शेतकरी म्हणतात ड्रिंचिंगची काय गरज आहे, परंतु ड्रिंचिंग एक असा विषय आहे जे आळवणी आपण म्हणतो मराठीमध्ये. तर आळवणी करायचं कारण म्हणजे एक की ज्यावेळेस आपण नर्सरीमधनं रोप आणतो ते रोप बनलेलं असतं एकतर कोको कोको कोकोपीटमध्ये किंवा पिटमासमध्ये, परंतु त्या मुळांना झाड बनताना जे बनलेलं आहे त्यांना मातीची सवय नसते. आता त्या मातीची सवय झाडाला कशी लावायची, तर आता बरेच लोक म्हणतात की ड्रिपनं जरी खतं दिले आळवणी दिली तर चालते, पण तसं नाही आहे. सर्वात पर कमीत कमी झाडाला तीन ड्रिंचिंग झाली पाहिजे. पहिली आळवणी तर रोप लावली त्या दिवशी हुमिक आणि मायक्रोरायझाची केली पाहिजे, जेणेकरून ते ज्यावेळेस आपण पन्नास मिली त्या झाडाला ड्रेंचिंग करतो ते ड्रेंचिंग जे आहे ते फक्त खत तर आहेच आहे, परंतु मातीचं जे कण आहेत ते कोकोपीटमध्ये जाऊन बसतात आणि हळूहळू त्या झाडांना किंवा त्या मुळांना मातीची सवय लागून जाते, मग ते ज मूळ मातीमध्ये पसरतं. तर ड्रेंचिंगची गरज आहे. तर जसं आपण काय करतो प्रत्येक पिकाला जो केळी असो किंवा टरबूज खरबूज असो किंवा भाजीपाल्यामध्ये टमाटर मिरची असो, सर्व पिकांना आपण तीन ड्रेंचिंग घेतो. त्याच्यामध्ये पहिली ड्रेंचिंग हुमिक मायक्रोरायझा होती, दुसरी ड्रेंचिंग बारा एकसष्ट बरोबर आपण एक मायक हार्मोन्स यूज करतो. ते हार्मोन्स का करावं की हार्मोन्समुळं काही झाडांची ग्रोथ होणं किंवा फुटवा होणं किंवा झाडांच्या मध्ये लवकर सेट सेट होणं झाड, कारण मातीमध्ये सेट होण्यासाठी खूप दिवस लागतात. तर हार्मोन्समुळे काय होतं, झाड लवकर सेट होतं. आणि त्याच्यानंतर तिसरी ड्रेंचिंग आपण जे घेतो ते फंगीसाईडची घेतो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जमिनीमध्ये जे आपण एवढे मोठे आता शेणखत टाकलेलं आहे किंवा बरेचसे जमीन प पहिल्यापासून प हे असते आपली, तर त्याच्यामध्ये फंगस, निमॅटोड किंवा जसं काही बॅक्टेरिया त्यात डेव्हलप झालेले असतात, तर त्यांचा आपल्या झाडांवर प्रादुर्भाव होणे, मुळांवर हे होणे, अटॅक होणे, म्हणून आपण काय करतो, जसं रो रोको सिस्टमिक आहे तर एक सिस्टमिक आणि दोन कॉन्टॅक्ट आणि एक इन्सेक्टिसाईडमध्ये एक कॉन्टॅक्ट आपलं सिस्टमिक, जसं हे चार प्रकारचे एकात मिक्स करून आपण याला ड्रेंचिंग देतो तिसरं. तर हे ड्रेंचिंग दिल्यामुळं काय होतं की जे जमिनीतलं फंगस आहे, कीड आहे, ते आपल्या झाडांवर अटॅक करत नाही आणि लहानपण जे असतं झाडाचं ते खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी फंगिसाईडचं एक तिसरं ड्रेंचिंग झालं पाहिजे. तर त्याच्यानंतर मग तुम्ही नऊ दिवसानंतर मग काही ड्रिप न वॉटर सोल्युबल दर दिवसाला, चौथ्या दिवसाला, तीन दिवसाला देऊ शकता. तर आता जसं शेतकरी मित्रांनो आपण ड्रेंचिंगचा तर विषय तुम्हाला सांगितला सर्व समजून. त्याच्यानंतर रोप लावल्यानंतर कसं आहे, आपल्या जमिनीमध्ये हे नर्सरीमध्ये जे वाढ झाली असते रोपांची किंवा सांभाळणी झालेली असते ते एकदम इसीमध्ये झालेली असते. आता आपण ह्या रोपांना ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये आणून लावतो तर ह्याच्यावर खूप सारे किडे अटॅक करतात. तर लागवडीच्या एकतर रोप आल्यानंतर रोपावर एक स्प्रे घ्यावाच लागतो, जसं आपलं डेलिगेट झालं किंवा एखादं बायो तीनशे तीन झालं, अगर ते घेतलं तर अति फायदा, दोन तीन दिवस मग परत फवारणीची गरज नाही. परंतु अगर रोप लावल्यानंतर कमीत कमी तिसऱ्या दिवशी एखादा स्प्रे घ्यावा. तसं आता आम्ही काय केलेलं आहे की बायो तीनशे तीन आपलं हे दमनवाल्याचं आणि एम पंचेचाळीसचा हा पहिला स्प्रे आम्ही तिसऱ्या दिवशी घेतला आहे. तर आज लागवड होऊन आमची सहावा दिवस आहे. तर ह्या सहा सात दिवसामध्ये आम्ही दोन स्प्रे घेतलेले आहेत, कारण काल परवा थोडंसं क्लायमेट खराब झालं होतं, आभाळाचं वातावरण होतं, पावसाचं वातावरण होतं, तर त्याच्यामुळं मग नंतर आम्ही काल एक स्प्रे टाकला आहे रोको आणि प्लस त्याच्यासोबत इमिडा. तर हे रोको जे आहे ते सिस्टमिक आहे, म्हणजे आपलं आंतरप्रवाही आहे आणि इमिडा बी आंतरप्रवाही आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं, थ्रिप्स झालं, वाई व्हाईट फ्लाय झाली किंवा जेसीड ॲफिड झालं, असे रोग हे कंट्रोल होतात आणि लहानपणी जे व्हायरसवर झाडं जातात त्याच्यापासून आपला बचाव होता. तर सुरुवातीच्या जे दहा बारा दिवसाचा काळ आहे त्याच्यामध्ये एक दोन तीन दिवसाच्या गॅपनं स्प्रे करावा, की जेणेकरून व्हायरस झालं, थ्रिप्स झालं, जसे जे काही रोगराई येणार ते कंट्रोल राहते. तर आज आपलं हे सहा सात दिवसाचं जे प्लॉट आहे, तर ह्या प्लॉटला आपण कसं आहे, प्रत्येक दहा दिवसाला ह्या प्लॉटचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे. ह्या दहा दिवसामध्ये आपण काय काय नियोजन केलं, काय खतं ड्रीपनं दिले देणार आहे आणि काय दिले आणि त्याच्यापासून काय आपल्याला रिझल्ट भेटला, हे प्रति दहा दिवसाला तुम्हाला हार्वेस्टिंगपर्यंत माल मार्केटला म्हणजे आपण गाडी टाकेपर्यंत प्रत्येक दहा दिवसाला एक व्हिडिओ बनेल ह्याचा, आणि हे तुम्हाला अपडेट आम्ही म्हणजे व्हिडिओ अपलोड करत राहीन आणि संपूर्ण ह्याची माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर हार्मोन्सचा जो विषय होता तो आपण सुरुवातीला सेट सेट झाड सेट होण्यासाठी काय हार्मोन्स यूज करणार आहे, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजला फुटव्यासाठी, माल सेटिंगसाठी आणि माल फुगण्यासाठी किंवा साईज वाढण्यासाठी किंवा आवरेसाठी, असं प्रत्येक स्टेजवर हार्मोन्स यूज होणार आहे. तर त्याचं आम्ही काय आता आम्ही हार्मोन्स काय यूज करणार आहे त्याचं नाव नाही घेणार. ते त्याचं कारण काय असते की बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की भाई हे कंपनीचं मार्केटिंग करत आहे, तर आपण हे कमेंटमध्ये ज्या शेतकऱ्यांना गरज पडेल त्यावेळेस आपण ते सांगेन कुठला हार्मोन्स यूज केलं ते, आणि तसं वेळेवर तुम्हाला पूर्ण या व्हिडिओद्वारे आपण अपडेट देऊ. पाच बाय सव्वावर जी लागवड केली तर त्याच्यामध्ये आपण जे सांगितलं होतं की आठ हजार रोप एकरी बसवावे, त्याचं कारण एक आहे की आठ हजार रोपं बसवायचं कारण म्हणजे एका वेळेला समजा आपण चार किलो जरी ॲव्हरेज काढलं तरीसुद्धा तीस ते बत्तीस टन एकरी ॲव्हरेज निघतं, आणि जर पाच किलो काढलं तर चाळीस टनापर्यंत आपण पोचू शकतो. म्हणून आपण इकडे काय केले, एक फुटानं ज बेडचं अंतर कमी करून सिंगल लाईनमध्ये सव्वा फुटावर लागवड करून आठ हजार रोपं आपण एकरी बसवलेले आहेत. आणि त्याचं ते ॲव्हरेजचं का वाढण्यासाठी हे आम्ही आता नवीन एक पद्धत चालू केली. पहिले लोक सहा फुटावर लावत होते, सहा बाय सव्वा दीडवर लावत होते किंवा सहा फुटावर डबल लाईन लावत होते. तर हे डबल लाईन का लावलं नाही, त्याचं कारण एक आहे की बराचसा माल डबल लाईनीमुळं खाली जमिनीवर सेटिंग होतो, जमिनीवर माती लागते मालाला. तरी आम्ही मधोमध सिंगल लाईन लावलेली आहे. त्याचं कारण म्हणजे पूर्ण आपला कमीत कमी सत्तर टक्के तर माल हा मल्चिंगवर सेट झाला पाहिजे, सेटिंग झाला पाहिजे. आणि मल्चिंगवर असल्यामुळं जरी अवकाळी पाऊस पडला, थोडं पाणी पडलं तर ते आपल्या मालाला माती नाही लागली पाहिजे, मालाची क्वालिटी कमी खराब नाही झाली पाहिजे, त्यासाठी हे नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण जे विषय असा आहे की मार्केटचा, की आठ हजार झाड लावलं, तीस टन माल निघाला, पण मार्केटचा अंदाज हा कोणालाच नाही. मार्केटमध्ये आवक कमी आली तर रेट वाढून जातात व आवक वाढली तर रेट कमी होतात. तर त्याच्यासाठी आपण शेती करताना सर्वात पहिला मुद्दा हा कमी रेटचाच धरून चालायचा. जसं पाच रुपये किलोचा जरी रेट धरला, समोर तीस टन निघो चाळीस टन निघो, ते तुम्ही गणित करू शकता किती बनतात. पण जसं एकरी खर्च धरला तर आज कलिंगडला सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च, नव्वद हजार पर्यंत कसा बी येतो. घरचे करणारे लोक असलं तर कमी येतो. तर ते कमी रेट धरून चालायचं. मग भविष्यामध्ये जर तुमचं वातावरण चांगलं भेटलं, आवरेज चांगलं निघलं, मा-, मार्केटमध्ये जर समजा आवक कमी राहील त्यावेळेस दहाचा बी रेट होऊ शकतो, पंधराचा बी रेट होऊ शकतो. ते पुढं आपल्या नशिबाचा खेळ आहे. परंतु प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यावेळेस शेती करत आहे किंवा कुठलं पीक निवडत आहे किंवा प्लॅन करत आहे त्यावेळेस कमी रेट धरून आवरेज काढायच्या लक्ष ठेवून चांगलं काम केलं पाहिजे. जे या व्हि-, ज्या व्हिडिओमध्ये आम्ही जसं तुम्हाला हे सगळं माहिती दिली तसं तुम्ही कमेंटमध्ये जे काही तुमच्या कुठल्याही पिकाबद्दल असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला पूर्ण कळवू शकता. त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय भेटेल किंवा माहिती भेटेल कुठल्याही पिकाची असो. तर हा व्हिडिओ जसं तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.